धक्काबुक्की फेका फेक नुसती बायकांची.
धर्म, व्रतचरण व स्त्रियांचे कल्याण या विषयावर चर्चा करीत होत्या. त्यावेळी
यो कोण केले?
तू काय
यो यो. आपली पिठोरी वडिलोपार्जित आहे.
हा.
आजोबा, आमच्या बाबांच्या आजोबांच्या आजची आहे.
हा हा
आणि ते आता आम्ही पाचव्या पिढीत आणतो.
अच्छा.
आणि ती आज
हा. आणि आता लाची खुर्ची आहे, कोण जिंकतोय बघू. हा, आता बरोबर आहे डोक्यावर. तर गुड इव्हिनिंग गायज, कशा आहात तुम्ही? आहे सर्वजण मजेत असणार. तुमचं आपल्या रोहन गायकर यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आहे आपली पिटोरी आहे, सगळ्यांची मिळून, म्हणजे समस्त गायकर कुटुंबाची आपली पिटोरी आहे, सगळ्यांची मिळून असते. तर ते आपल्या मोठ्या काकांच्या बंगल्यावर ठेवली आहे. तर आता पिटोरी तिथे आहे, तुम्हाला सीधा डायरेक्ट पिटोरीत दाखवतो. नाना डेंजर.
आजी वगैरे लावले ना, दोन लाव का ते थोड्या वेळ.
अगं करा कर ना तू या.
यो कोण केले?
तू काय गोंडा काय?
यो यो.
डेंजर. पिटोरी का म्हणतात आपली? ह्याचं महत्व काय?
मांडायलाच पाहिजे आम्हाला.
हा.
ते टाकून देतात नाही.
ती काहीच मागत नाही. ती मला मला नुसते आणून पात्री मांडा, हार घाला, पूजा करा, डाळ भाता निवड दाखवा, तरी मला समाधान.
हां. बरोबर.
यांना विचार.
आत्या बोल माय आपली कट.
काय बोल.
बोल बोल आत्या बोल.
आपली पिठोरी वडलोपार्जित आहे.
हां.
आजोबा आमच्या बाबांच्या आजोबांच्या आजची आहे आणि ते आता आम्ही पाचव्या पिढीत आणतो.
हां हां. अच्छा.
आणि ती पाच आजोबांकडे दरवर्षी प्रत्येकाकडे वेगवेगळे असते. पहिल्या वर्षी मोठ्या आजोबाकडे, नंतर 2 नंबर, आता 2 नंबर आजोबाकडे आहे, मग 3 नंबर, 4 नंबर आणि आता फिरती पिठोरी आहे.
हां, फिरते म्हणजे आपली. हां, फिरतीवर आहे आपली.
आणि इथे आम्ही आता आमच्या सगळ्या सुनांनी येऊन नैवेद्य बनवला आणि आता पिठोरी मांडाचा कार्यक्रम चालू आहे.
हां, बरोबर.
पिठोरीच्यासाठी त्या तिथे पात्री, लवा, आगाडा, वड, पेरडा आणि दिंड्याची पानं, हां, आणि बेलपत्र आणि त्याच्यासाठी पूजेसाठी याची 64 याची हे असते, 64 बाळांचा एक कागद असतो, त्याची पूजा करतो आणि शिवलिंगाची पूजा करतो.
हां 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 बरोबर.
हां, आणि ते आता आमच्या मोठ्या आजोबांचा नातूने पंतू ती पूजा करतो आता आणि आमच्या आत्या करते.
हां, बरोबर
हां,
बरोबर बरोबर.
<laughs>
ओम नमः शिवाय बोलायचं आहे.
आता ही पाचवी पिढी आहे ना, पाचवी पिढी पूजा करते, पाचवी पिढी.
काय? हां, पाच.
आणि याच्या पुढे कंटिन्यू चालू राहील.
खापर पंतू पूजा करतो, महादेव गायकरांचा खापर पंतू ही पूजा करतो, पाचवी पिढी पूजा करते.
हां, पुढे कंटिन्यू राहील नाही का?
हा, कंटिन्यू राहील.
हा.
धर्म, व्रतचरण व स्त्रियांचे कल्याण या विषयावर चर्चा करीत होत्या. त्यावेळी इंद्रायणीने पार्वतीला विचारले, हे पार्वती, असे व्रत कोणते आहे की ते निपुत्रिक स्त्रीने केले असता तिला पुत्रप्राप्ती करून देणारे आहे? कृपा करून हे व्रत मला तू सांग. मलाही तुझ्याप्रमाणे स्त्रीवर्गाची उन्नती व्हावी अशी इच्छा आहे. होणारे असेल. त्यावर पार्वती म्हणाली, पिठोरी म्हणून एक व्रत आहे, ते श्रावणाच्या अमावस्येला करावयाचे असते. त्याचे महात्म्य व त्याची पुरातन कथा मी तुला सांगते. पूर्वी श्रीधर नावाचा एक ब्राह्मण मोठा श्रीमंत व ऐश्वर्यवंत होता. त्याची पत्नी सुमित्रा.
काय तिथे एका साईडला आपला जेवण आहे, कॅटरिंगचं मागवलं आहे, तिथं बनवूनच आलंय, तिकडे ठेवलं आहे. सर्व टोपांमध्ये ते जेवायला आहे.
दरवर्षी कॅटरिंगचाच असतो आपला. इकडे पाहुण्यांसाठी सोय केली आहे बसायची. तिथं आपले पाहुणे जेवतील या साईडला सगळे, तिकडे बसायला गेलंय. तर आतमध्ये आता सध्या पोथी आणि पूजा चालू आहे. म्हणजे आता
सर्वांगी सुंदर
काय
जेवण एक नंबर झालाय.
मस्त आहे का?
वाटाणा भाजी, मिक्स भाजी, पापड, लोणचा, खीर आणि आपली जिलेबी.
हा एक नंबर आहे, खीर भारी आहे.
हा, एक नंबर झाला आपलं जेवण.
हा हो मग ना, आपला एक नंबरच असतं दरवर्षी.
आपलं जेवण एक नंबर झालेलं आहे. हा,
<laughs> खीर कुठली आहे आणि?
खीर हे मला वाटतं रव्याची आहे आणि त्याच्यात हे टाकलेलं आपल्या हळदीचं हे टाकलेलं आहे.
हा हा बरोबर, फ्लेवर यायला.
हा, आणि एकदम टेस्टी आहे.
हा वास चांगला येतं.
हा.
आई
डाळ भात भाजी खीर पुरी
कसं एक नंबर आहे ना? कसं आहे जेवायला?
मस्त जेवायला.
एक नंबर ना?
जिलेबी, हा भजी पापड खीर पुरी जिलेबी पनीर वाटाणा बटाटा चांगलं आहे, चांगलं.
खा, एक नंबर आहे.
आई तुला भरता भरता राहिली का? हो ना, मग तो नाही ना थांबत.
काय भरायचं आहे
तुला काय पाहिजे? तो बघ किरण पण पडला. तुला खीर खायची होती
आईने काय मिक्स करून दिले काय किरण?
पडला तुला देता देता. नको घे, नको घेऊ, घे त्याच्यानं.
दे थोडं. बस बस. तर काय जाते इथं बसलोय जेवायला फायनली आपण. साईज बघा कसा आपला मजबूत खातोय, एक नंबर.
दोन वेळा चालतो आता बघा.
हा संत आता पण तिकडं आपला खली बाय,
ग्रेट खाली.
ग्रेट खली बॉय. सगळे बसलेत. हे प्रतीक दा तो बघ कसं.
दोन ब्रदर्स बसलेत बरोबर.
हे धुळे ब्रदर्स आहेत आपले,
हा धुळे ब्रदर्स.
अच्छा, ठीक है.
खातात बघ असे मस्त. आपला बाबू चेतन दा पण इथे मस्त बसलाय.
मामा आलो जेवायला.
पुढे अरे हा पप्पा पण आलं.
ठीक आहे मामा
पप्पा कधी आलं? डेंजर.
मामा आता झालं.
साहित्य घ्या अजून, घ्या अजून.
ऐकत ना,
काय
3 वेळा घे.
काय बोलला माहिती साहित्य हा पोरगा काहीच सोडत नाही बोलतो.
सगळं अटेंड करतोय.
सार्थक कुठे?
अरे हा सार्थक येत नाही भाई. चला भाई आता जेवून घेतो मस्त.
जायचे भाई सोय करतोय बघ
भाईने आपली सगळी सोय करत घेतले भाईने सगळ्यांना. तुला पण आणलं, मला पण आणलं.
मस्त भजी बिजी आणून देतोय आपल्याला.
तुला पाहिजे का रे काय?
अशीच सेवा करत राहू,
भाईने सेवा केली बाबा आपले.
फुल सेवा करतोय भाई.
भाई आता जेव्हा आणून दिलाय.
काय पाहिजे मग त्याच्या बदले?
गुलाबजाम देऊ का?
डेंजर.
लाजला तो.
तर मग गाईज इथे बसलेले आहेत आपले साहेब जेवायला. कसं आहे जेवण?
एक नंबर आहे भाई.
एक नंबर आहे. भाई तुमचं ओपिनियन?
तू जेवत नाही का?
तू जेवला का भाई?
हा आधीच जेवून बसला का?
जेवण बसला आणि
हा आता काय करणार, काय करणार आता तुम्ही लेट बसता मग.
भाई मग आवाज तर द्यायचा.
आम्हाला बोलला की मी जरा बाहेर चाललो आणि गपचूप जेवायला बसलो.
जाऊ दे आता, जाऊ दे,
तू बी डेंजरस निघला रे.
जेवा जेवा.
ना मग भाईने सोय केला.
बस. बाय ऐकर. काय हास. बोल ना तू पण आई बोल. त्या ऐकर त्या हॅलो. हा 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 कर. <laughs> हाय असं. अरे दीदी कुठं आली तू?
दीदी आली आमची.
कुठं आले? कुठं आले तू?
मामा मामाकडे,
कुठं आले? हो कॅट बा, कॅट बा, कॅट बघितले ना? आपल्या घरी कॅट आहेत. जायचं.
मामाकडे जा, मावशीकडे जा. येईल ती.
आजी आजी मावशी नाही, <laughs> आजी आहे तू.
मावशी, मासी, मासी, मासी,
ती डचकले थोडी, कुठल्या नवीन घरी आले.
मासी, मासी आहे, मासी, मासी आहे नाही, मा मा.
तर आता इथे साक्षी गेम खेळते. कुठली गेम आणली हिलाच माहिती आहे. कुठली गेम आहे ग? हा संगीत खुर्ची. नाचा नाचा. हे तू नाही केलं का ग? जा ना. धक्का बुक्की फेका फेक निसती बायकोची. मावशा मावशा हरली. नमस्कार. मावशा पहिल्या ह्याच्यातच आउट झाली. ही मारा मारे. अरे कोण आउट झाला? अरे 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 काय, अरे मग असा कसा? खुर्ची काढली नाही. नाही नाही, एक खुर्ची काढली नाही. हे खुर्ची काढायची होती. बाबा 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 बाबा. अरे कोण आउट झाला? नानी आउट झाली. हे आता लाची खुर्ची आहे, कोण जिंकते बघू. जो जिंकल त्याला साक्षी काहीतरी देणार आहे ट्रीट. एक तास ठेव चालू. बाबा बाबा जिंकली मम्मी. मॅटर.
तसं नाही, उभी राहून दे बक्षीस. 500 रुपयाचा बक्षीस आहे आणि तू व्हिडिओ करेल.
जज बरोबर नाही का? जज बघतच नाही कोण जिंकले कोण नाही जिंकला. Thank you. 500 रुपये भेटले.
त्यांना इथेच बरं आपण.
मी तर उठत पण नव्हती.
मी तर उठत पण नव्हते खेळायला. जबरदस्ती उठायला.
भाई, आरती कधीची आहे आजची ग?
निवारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे पार
नाही चारी शंभे करू तुझा बोले काही चारी वाट करता पडलो प्रवाही तू भक्ता लागे पाऊस. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न होती निराशा देशापासून सोडी.
हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण कृष्ण.
जय.
सदा सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे कारणे देव माझा पडावा.
पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय. ये यो विठ्ठले.
आरती घे, आरती घे भाई, आरती बघू.
इकडे इकडे.
आरती बघू. हे घे आरती घे. बाबा.
पाया पडे पाहिजे.
पाणी नको टाका ना.
नाही, पाणी
हा, साईडला ठेवू. हा, आता बरोबर आहे. डोक्यावर.
एक घरी जाऊ, जा जवळच आहे.
चला.
चला चला.
पाऊस मध्ये. जय.
तिकडूनच घरी जावा ना.
लांब पडेल ना.
अरे, इकडून कुठून चालला?
बेकार असतो पाऊस आलाय. पावसाने नको. अरे, आका भिजलो. अरे.
यांना भूत भूत नाही बसलं.
तेच भूत आहे.
लोक स्मशानभूमीत जायचं नाही. कोण आहे?
त्यासाठी भिजून आलोय पाऊस.
तुझे कपडे टाक नाही येणार का त्याच्यामुळे का?
नाही, माझ्या काय संबंध? टेलरांचे नाही ते.
नाही का? नारळ फोडायचा नाही ना?
गरजुले असतात
आपण कर दोन भाग त्याच्यानं फेकून दे.
हे पण का?
ताट नको फेकू बस.
नको फेकू.
धुवायला लागेल तो सगळा का नाही? पाणी पण कुठं वर आज तिथं आलाय का?
पाण्याने धुतो.
हा तो होऊन जाईल त्यांना. होत त्याच्यावर पाणी थोडा. घरच्यांना वाटलं पाहिजे धुतलाय पाण्यातून मग थोडं आहे का नाही रे? नाही तर ऐकू तरी घरी गेला तुम्ही केलं नाही.
हे सुपाचा काय?
नाही नको त्याला ना, लग्नाचा आहे तो, सोडून दे.
जाऊ दे द्या.
सोडून द्या ना आतमध्ये. चल विसर्जन करून टाक. उभा राहा, वर पकड तो ताट.
ताट खाली ठेव ना.
अरे ताट बी टाकली. तर गाईज आता पिठोरी सगळे हे झाले, विसर्जन झाले. तर आता घरी आलोय, सगळे गेले आपापल्या घरी. तर मम्मी
आम्ही पण आलो आमच्या घरी.
आम्ही पण आमच्या घरी आलो.
हो मग.
हो, आम्ही पण आमच्या घरी आलो आता.
हो.
पिठोरीचा कार्यक्रम झाला आवरून वगैरे सर्व मस्त, सगळ्यांनी एन्जॉय केली, मजा केली सर्वांनी.
तर गाईज तुम्हाला आता आपली सर्व व्हिडिओ कशी वाटली ते सांगा कमेंटमध्ये. आणि जो कोण नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करून जावा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा पुढे.
सगळ्यांनी रोहनच्या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि जो कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. रोहन आपला पूर्ण भिजले, म्हणजे खरंच खूप पाऊस आला पिठोरी हे करा हा ना, भरपूर पाऊस आला आणि भरपूर सगळं डोका वगैरे भिजले त्याचा.
अचानक पाऊस आला,
अगोदर नाही पाऊस आला ना ग.
हा
पिठोरी घेऊन निघलं बाई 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 बाई, नुसता जरा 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 पाऊस,
हा ना, हा ना, लगेच पाऊस आला जोरात,
जोर जोरात आला एकदम.
जोर जोरात पाऊस आला बघ.
सगळे भिजली पोरं.